नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वेल्थी क्रॉप सायन्समधून अक्षय पिसाळ आपलं स्वागत करत आहोत. आज आपण आलो आहोत वरवंडी, तालुका जिल्हा नाशिक या ठिकाणी. आज आपल्या सोबत आहेत मनोज जाधव. यांनी आपल्या द्राक्ष पिकासाठी आपलं वेलविटा आणि कॅलवेल हे प्रोडक्ट 13व्या दिवशी वापरलेलं आहे.
13व्या दिवशी वापरलेलं.
घड जिरू नये, घड स्ट्रॉंग बनण्यासाठी आणि पाकळी सुटण्यासाठी, तर त्यांना उत्तम असा रिझल्ट मिळालेला आहे. तर आज आपण त्यांच्याकडून आपला रिझल्ट कशा पद्धतीने मिळालेला आहे हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, आपलं नाव काय?
मनोज विष्णू जाधव.
गाव कोणतं आपलं?
वरवंडी.
मोबाईल नंबर काय आपला?
8275251208.
तर आपलं तुम्ही वेलविटा आणि कॅलवेल हे तुम्ही 13व्या दिवशी कशासाठी वापरलेलं?
घड जिरू नये आणि घड स्ट्रॉंग व्हावा यासाठी वापरलंय आणि पत्तीला सुद्धा काळुखी आलेली आहे.
मग त्यासाठी वापरल्यानंतर तुम्हाला रिझल्ट काय जाणवलं? म्हणजे फवारणी केलेल्यानंतर काय म्हणजे जाणवलं का?
घड घड पण स्ट्रॉंग झाले, थोड्याशा अशा पाकळ्या सुटल्यासारख्या झाल्या आणि पत्ती सुद्धा अशी हेल्दी झाली.
हेल्दी म्हणजे ग्रीनरी आली, घड स्ट्रॉंग झाले आणि पाकळी पण स्ट्रॉंग झालेली दिसते.
हो.
तर तुम्हाला चांगला म्हणजे तुम्ही समाधानी आहेत का? हे दोन प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो, रिझल्ट चांगले, खूप चांगले रिझल्ट आहे. सर्वांनी वापरावे मी तर म्हणतो.
आणि आता तुम्ही एक 17 एक दोन दिवसानंतर परत एक स्कॉचचा स्प्रे थ्रिपसाठी घेणार आहेत.
हो. थ्रिप्ससाठी स्कॉचचा स्प्रे पण घेणार आहे.
हा, तर तुम्ही आता कॅलवेल आणि वेलविटा हे बाकीच्या शेतकऱ्यांनी वापरा म्हणून सांगचाल का?
नाही, नक्कीच वापरायला पाहिजे. कारण का घड पण स्ट्रॉंग होतील आणि पत्ती पण एकदम हेल्दी आणि ग्रीनरी आणि काळुकी पण दिसेल तुम्हाला.
ग्रीनरी. आणि जरा हेल्दी दिसते ती.
हम्म.